नमस्कार मंडळी, आपलं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर मम्मी माझ्याकडे बघते.
आता तू असं बोलला नमस्कार मंडळी म्हणून मी बघायला लागले, म्हणलं काय करतोय, हा व्हिडिओ बनवतो का?
तर व्हिडिओ काढायचा प्रयत्न करत होतो, तर आता काढतोच म्हणलं, आता जाऊ द्या डायरेक्ट. असंच आपलं टाइमपास लोळत होतो, मम्मीचं काम चालू होतं. तर आता काय कट करत नाही आता व्हिडिओ, म्हणलं आता टाइमपास करतो असंच. पण नाही, आता खरंच तुमचं मनापासून स्वागत आहे. माझ्या मनात असं चाललं होतं की काय करू काय करू काय करू, म्हणलं काढतोच एक व्हिडिओ, कारण पॅटर्न मम्मी दोन तीन तास झाले आता वाजलेत किती तुम्हाला दाखवतो. जेवण सोडून अकरा आता अरे अकरा काय बारा वाजले, सॉरी आता बारा वाजलेत. मला मी आता पण लक्ष नाही येते घड्याळाकडे, बारा वाजलेत आणि दोन तीन तास झाले कंटिन्यू एका जागेवर बसले. तर मला लागली भूक, माझ्या पोटामध्ये.
ए तुला म्हणलं होतं जेवून घे म्हणून, तू ऐकत नाहीस.
पण मी तुझा विचार करतोय खायचं काय, कधी काय चाललंय आता. हे किती पॅटर्न झाले बघा बरं, किती पॅटर्न कापले,
मध्ये एकदा उठलं की कंटाळा येतो रे परत.
एवढे पॅटर्न केले ते. हे पण इकडे बघा हे.
हे पाच पॅटर्न तयार केले तर तर हे कंटिन्यू सकाळपासून मी काम करते आणि चालूच आहे आपलं काम, चालूच आहे डे नाईट. तर बऱ्याच ताई येतात, त्यांची पॅटर्न त्या म्हणतात ताई कधी देणार कधी देणार असं चाललंय. तर हे बघा, माझ्याकडे काही मशीन नाही किंवा मी जादू नाहीये किंवा आपण असे नाही की डायरेक्ट ठेवतो आणि cutting करतो आणि देतो असे नाही. प्रत्येकाच्या साईजनुसार बनवून द्यायचंय. तर त्याच्यासाठी आधी तुम्हाला दाखवलं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये की आधी मी पेपर cutting करते मेजरनुसार, जसं आपण ब्लाऊज cutting करतो मेजर घेऊन तसं, आणि त्याच्यानंतर मग याच्यावर ठेवायचं, मग आखायचं आणि मग ते cutting करायचं. याच्यामध्ये खूप मेहनत आहे. आणि घरातलं पण जेवण वगैरे काम पडले ढिगारा, किचनमध्ये जाऊन बघा तुम्ही, किचन पूर्ण माझा फुल भरलाय. आता ते कधी करणार मी सांगा. आणि ब्लाउजांना तर असं होतं की पॅटर्न करत राहिलं तर ब्लाउजांचं अजिबात कामच होत नाही. आणि ताईंना वाटतं की पॅटर्न देत नाही ताई, तर मी एकटी तर मी काय करणार. आणि हे बघा तुम्हाला थोडंसं ट्राय, तुम्ही बऱ्याच ताईंच्या कमेंट होते ताई नितीनला शिकवा. इकडे बघा, छोटासा आकार दिला होता, त्याला म्हणलं हा कट करून बघ तुला जमतोय का, तर त्यांनी प्रयत्न केलाय. पण आता तुम्ही सांगा, जर असं काट cutting करून तुम्हाला दिलं तर तुम्हाला आवडेल का? <laughs> तर नितीन म्हणतो बाबा मम्मी अवघड काम आहे हे, खरंच अवघड आहे, मेहनत आहे. आणि नितीनला शिकवायला काही प्रॉब्लेम नाही, पण त्याच्यामध्ये माझा वेळ फुकट जाईल आणि नितीन काही करणार नाही. त्यासाठी नितीन व्हिडिओ काढतो ते ठीक आहे, नितीन घरात मदत करतो ते ठीक आहे, ह्याच्यामध्ये मुलं काय नाही करू शकत, बरोबर ना नितीन?
हम्म लय डोक्याला ताण येते हो.
हा,
पहिली गोष्ट व्हिडिओ मी हा व्हिडिओ मला काढायचाच नव्हता, पण सहज काढलाय, जाऊ द्या.
कारण बघा सेप व्यवस्थित आले पाहिजेत, cutting व्यवस्थित आली पाहिजे, मी तुम्हाला cutting दिल्यानंतर तुमचे ब्लाऊज व्यवस्थित बसले पाहिजेत. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करायला लागतो आणि त्याच्यासाठी मी एवढी मेहनत करते. आता माझी कंबर पूर्ण गेली कामातून, म्हणजे मला आता बसायची इच्छा राहिली नाही.
कारण कंटिन्यू एका जागेवर एवढ्या वेळ बसल्यानंतर म्हणजे जरी मी पाच मिनिटांमध्ये उठले तरी तीन तीन तासातून पाच मिनिटं जरी उठले, एक तासातून पाच मिनिटं जरी उठन असं बोलते, पण काय होतंय की उठलं का मग कंटाळा येतो ह्या कामाचा. तर मैत्रिणींना जरा समजून घ्या, ज्या ताईंचे पॅटर्न राहिले त्यांना मिळणार आहे, टेन्शन घेऊ नका. आणि आता नवीन परत काही ऑर्डर आले आता तर ते त्यांना सांगितलं मी आता की लेट होणार तुम्हाला. आणि काही ताई म्हणतात की ताई आम्ही आज ऑर्डर दिलं तीन दिवसात भेटन का, तर काही ताई म्हणतात ताई आम्ही पॅटर्न घ्यायला पाहिजेत का. तर माझं म्हणणं असं आहे की मी तुम्हाला म्हणणार नाही घ्या म्हणून. तुम्हाला स्टिचिंग व्यवस्थित येत आहे तर तुम्ही पॅटर्न घेऊ शकता. तुम्हाला स्टिचिंग व्यवस्थित जमत नाही तर तुम्ही थोडी प्रॅक्टिस करा, व्यवस्थित तुम्हाला समजल्या पाहिजेत गोष्टी, कुठं किती घेतलं काय केलं, स्टिचिंग व्यवस्थित करता आलं पाहिजे तरच पॅटर्न घ्या. असं म्हणणार नाही तुम्हाला की तुम्ही व्हिडिओ बघा आणि पॅटर्न घ्या, नुसते मला पैसे नाही कमवायचे, तुमचे आशीर्वाद पण कमवायचे. आणि काही ताई म्हणतात की ताई आम्हाला व्यवस्थित स्टिचिंग करता येतं पण आमच्यामधून ब्लाऊजमध्ये मिस्टेक होती, तर तुमच्या त्या चुका आहेत त्या व्हिडिओ बघून जर तुम्हाला समजत असतील तर तुम्ही ते मिस्टेक दूर करा. आणि जर तुमच्या त्या चुका नाहीच रिपेअर होत तर मग तुम्ही पॅटर्न घ्या. मी असं बोलणार नाही तुम्हाला की घ्याच माझे पॅटर्न, असं नाही म्हणत. तर चला मला एवढंच सांगायचं होतं ह्या व्हिडिओमध्ये. आणि आता एका ताईचे पाच पॅटर्न आहेत ते रेडी झाले, तर त्यांना कोणते कोणते रेडी केले ते पण दाखवते तुम्हाला. हे बघा, प्रत्येक साईजची एक एक बाही दिली आहे त्याच्यासोबत, म्हणजे लॉंग, त्याच्यापेक्षा छोटीशी, त्याच्यापेक्षा छोटी, त्याच्यापेक्षा छोटी, बत्तीस ते अडोतीस या साईजच्या बाह्या दिल्या आता चार. पण त्याच्यामध्ये पण मी ऍडजस्ट करून देते, म्हणजे तुम्हाला असं की तुम्ही मेजर पाठवायचे त्या मेजरचं तुम्हाला मी बनवून देते प्रॉपर, म्हणजे ठेवायचं, cutting करायचं, टेन्शन नाही. आणि ब्लाऊज खूप छान बसतात. तर ज्या ताईंनी घेतलेत त्यांनी स्वतः अनुभव सांगितलेत. पण आता कसं आहे, स्क्रीनशॉट पण पाठवलेले तर मेसेज पण पाठवलेले तर, पण आता काय माहितीये का आपल्याला ते असं दाखवीत नाही बसायचं की हे बघा ह्या, म्हणजे एवढे प्रूफ द्यायची गरज नाही. ज्या ताईंनी घेतलेत त्यांना अनुभव आलाय त्याच्यामुळं काही प्रूफ द्यायची गरज नाही. तुम्ही माझ्या ब्लाऊजची फिनिशिंग वगैरे पण बघितलंय. आज पण एका ताईंचा कोल्हापूरवरून फोन आला होता, त्या राहतात कर्नाटकला, तर त्या पण बोलल्या की ताई मी खूप फिरले, भरपूर ठिकाणी क्लास केला, माझं कन्फ्युजन होतं, ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही, काय करू. तर त्यांना म्हटलं आधी तुम्ही माझे व्हिडिओ बघा आणि नंतर तुम्हाला व्हिडिओ बघून समजलं त्यानंतर तुम्ही पॅटर्न घ्या, असं डायरेक्ट मला ऑर्डर नका देऊ, कारण तुम्हाला माझ्या पद्धतीने स्टिचिंग पण करता आलं पाहिजे. नाही तर तुम्ही स्टिचिंग करताय कोणाच्या तरी वेगळ्या पद्धतीने पॅटर्न घेताय माझे, असं नको. व्हिडिओ माझे बघा, शिका आणि त्याच्यानंतर पॅटर्न घ्या. असं मी बोलणार नाही की तुम्ही डायरेक्ट पॅटर्न घ्या आणि तुमचं नुकसान करू नका. तर मला सगळ्यांचा फायदाच करायचा आहे, नुकसान कोणाचं झालं नाही पाहिजे. आणि हे बघा, हा प्रिन्स कट, प्रिन्स कटचा पॅटर्न आहे, हा बोटनिक प्रिन्स कट. त्याच्यानंतर हा बत्तीस साईज. तर एक हा ह्या ताईंना जो माझ्याकडे मी ज्याच्यावरून ऍडजस्ट करते तो पॅटर्न पाहिजे होता, तर त्यांना हा तो दिलाय. त्याच्यानंतर हा चाळीस साईजचा कटोरी पाहिजे होता, ही चाळीस साईजचा बनवलाय. त्याच्यानंतर हा अडतीस साईज कटोरी हा बनवला. आणि एक बत्तीस साईजचा त्यांना बनवून पाहिजे होता. तर हे बघा, हा बत्तीस साईजचा बनवलाय. आणि आता हे सगळं रेडी झालंय, म्हणजे याच्यावर शिक्के टाकायचे, नाव टाकायचं ज्या ताईंचे, कारण भरपूर जणींच्या cutting आहेत, मग गोंधळ होतो पॅकिंग करता वेळेस. तर ते पॅकिंग करताना गोंधळ नाही झाला पाहिजे. मग मी काय करते, ज्या ताईंचे पॅटर्न बनवले त्याच्यावरती असं नाव टाकते, शिक्का किती साईजचं आहे ते लगेच आखल्यानंतर लगेच टाकून ठेवते आणि नंतर मग व्यवस्थित प्रॉपर cutting करते. आणि जसं तुम्ही सांगितलंय तसंच, अजिबात त्याच्यात काही बदल होणार नाही. तुम्ही सांगितलंय तसाच गळा, तुम्ही सांगितलंय तसंच शोल्डर, तुम्ही सांगितलंय की ताई मला असा असा गळा पाहिजे, पुढचा सहाच पाहिजे, साडेपाच पाहिजे, सहा पाहिजे, तर कटोरीमध्ये जसं पाहिजे तसं मी ऍडजस्ट करून बनवून देते. म्हणजे तुम्हाला काहीच करायची गरज पडत नाही. ठेवायचंय, cutting करायचं, स्टिचिंग करायचं, सोपं आहे. फक्त माझ्या पद्धतीने स्टिचिंग करता आलं पाहिजे, त्यासाठी व्हिडिओ बघायचे. आणि ज्या ताईंना व्हिडिओ बघून येतंय तर त्यांनी पॅटर्न घेऊ नका. मी तुम्हाला असं बोलत नाही पॅटर्न घ्याच म्हणून, तुम्ही व्हिडिओ बघून शिकू शकता. कारण मी भरपूर Savita T fashion YouTube channel आहे, तिथं भरपूर व्हिडिओ अपलोड केलेत. तर तुम्ही cutting बघा, डायरेक्ट प्रिन्स कट कपड्यावर कसा cutting करायचा, पेपरवर कसा cutting करायचा, सगळे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. katori blouse एका पॅटर्नवरून जास्त ब्लाऊज कसे cutting स्टिचिंग करायची त्याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. बाहीचा आकार कसा द्यायचा, कोणत्या साईजला किती मुंडा लावायचा, कोणत्या साईज एखाद्याचं शोल्डर उतरतं त्याच्यासाठी काय करायचं, मागचा डीप गळा असल्यानंतर काय करायचं, तर सगळे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुम्ही जाऊन बघा Savita T fashion YouTube channel. आणि ज्या ताईंना फेसबुकला बघायचे त्यांनी फेसबुकला पण बघा. ज्या ताईंना इंस्टाग्रामला छोटे छोटे मी शॉर्ट तिकडे टाकते आणि त्याच्यामध्ये पण माहिती सांगत असते, तर तुम्ही आपलं इंस्टाग्राम I D आहे Savita Totare झिरो नाईन ह्या नावाने, तर तिकडे पण तुम्ही मला फॉलो करा आणि व्हिडिओचा फायदा करून घ्या. म्हणजे सगळे शिकण्यासारखे व्हिडिओ आहेत. आणि कधीतरी मी बाय चान्स एखादी रील्स टाकते, कारण मला काम करून खूप कंटाळा येतो, कंटिन्यू डे नाईट काम काम काम, मला वेळच मिळत नाही बाहेर जायला. तर मी माझं मनोरंजन थोडंसं माझं मन हलकं व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी मी छोट्या छोट्या रील्स बनवते, तर त्याचा पण तुम्ही आनंद घ्या. कारण मला एक अशी कमेंट आली की त्याच्यामध्ये ती ताई कोण ताई आहे का दादा आहे आता मला माहित नाही, ती कमेंट सारखी सारखी मला त्या आयडीवरून कमेंट येते. तर त्या ताई दादांना हात जोडून विनंती आहे की मला अशी कमेंट करू नका की ताई हे अशी ऍक्टिंग बिक्टिंग सोडून दे, फक्त ब्लाऊज शिव ब्लाऊज, तर अशा कमेंट करू नका. कारण मी पण एक माणूस आहे, मी डे नाईट काम करते, तर मला पण असं वाटतं की अरे बाकीचे फिरतात, इकडे तिकडे जातात, शॉपिंगला जातात, इकडे तिकडे कामाला जातात, पण टेलर लोकांचं काम असं असतं की त्यांना दुसऱ्यांचं टायमाला द्यायचं असतं, त्याच्यासाठी वेळ मिळत नाही, कुठं जाता येत नाही, continue kitchen hall kitchen hall, म्हणजे मी घरातून टेलर काम करते, तर मला कुठंतरी थोडंसं एक प्रसन्न व्हायचं असतं, म्हणून मग मी एखादी रील्स बनवते. तर तुम्हाला नाही बघू वाटत तुम्ही बघू नका, पण वाईट कुणाला कमेंट करू नका, मी असू दे किंवा नाही कुणी पण असू दे. तर हेच सांगायचंय मला. आणि जे वाईट कमेंट करतात त्यांच्याकडे मी लक्ष देत नाही, पण बोलणं पण गरजेचं आहे.
त्याच्यासाठी सांगते, एखादी स्त्री पुढे चालली तर तिला खेचू नका, तिला सपोर्ट करा, तिला आधार द्या, म्हणजे तिला स्वतःच्या पायावर उभा राहता येईल. तर एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीचा अपमान नाही केला पाहिजे किंवा तिला खेचलं नाही पाहिजे, एवढंच सांगन मी. तर चला, आता खूप उशीर झालाय, मी आता हे सगळं पॅकिंग करून ठेवते, कारण उद्या आहे संडे, उद्या काही पॅटर्न बनवणार आहे. जे पॅटर्न तयार झाले, ज्या ताईंचं कुरिअर पॅकिंग झाले ते बघा असे मी बनवून ठेवले, तर काही तिकडे ठेवलेले आहेत cutting करून. तर सगळे मला उद्यापर्यंत संध्याकाळपर्यंत जेवढे होईल तेवढे शक्य आहे, म्हणजे सोमवारी मला हे सगळे पार्सल कुरिअर करायचे. तर कुरिअर म्हणजे मी पोस्टाने पाठवते. तर काही ताईंच्या गावामध्ये कुरिअरवाले जातात, पण काही ताईंच्या गावामध्ये कुरिअरवाले जात नाहीत. तर त्यासाठी मी आता एकच सुरू केलंय की सगळ्यांना पोस्टाने पाठवायचे आणि स्पीड पोस्टाने पाठवते, म्हणजे पटकन जातात. टेन्शन घेऊ नका, ज्यांचे पाठवलेत त्यांचे मिळालेत, ज्यांचे पाठवायचे ते सोमवारी टाकणार आहे, आणि ज्यांचे राहिलेत बनवायचे त्यांना पण लवकरच मिळतील. जसं मला वेळ मिळेल तसं मी करतेच आहे, माझं काम कंटिन्यू चालू आहे. आणि ज्या ताईंना बाहेरची ब्लाऊज घ्यायला भीती वाटते त्यांनी बिंदास ब्लाऊज घ्या, म्हणजे माझ्याकडनं पॅटर्न घेतले त्यांना सांगते मी की तुम्ही ऍडजस्ट कसं करायचं ते शिका, किंवा तुम्हाला ऍडजस्ट करायला जमत नाही आणि भीती वाटते की बाहेरचे ब्लाऊज घेतल्यानंतर बिघडतील का काय, तर थोडं प्रॅक्टिस करा, थोडंसं स्ट्रगल केल्याशिवाय काय होत नाही. त्याच्यासाठी थोडी मेहनत घ्यायला लागते आणि तुमचा हात जसं जसं साफ होईल तसं तसं तुम्हाला येईल. तर मनातली भीती मेहनत काढून टाकायची. काही ताई म्हणतात की ताई आम्ही स्टार्टिंगला शिलाई किती घ्यावा कळत नाही, तर तुम्ही नवीन शिकताय तर थोडेसे कमी पैसे घ्या आणि चांगले ब्लाऊज यायला लागल्यानंतर, व्यवस्थित बसायला लागल्यानंतर मग तुम्ही जसे दुसरे घेतात शिलाई तेवढी घ्या, स्टार्टिंगला कमी घ्या. तर अशीच मेहनत करत राहा. आणि मी असं म्हणणार नाही की माझी एवढी करा, तुम्हाला जेवढी गरजेची तेवढीच करा, पण करा. घरात बसू नका, रिकाम्या टेकडे बसू नका, इथे तिथे गप्पा मारत बसू नका. काय आपल्याला ही वेळ ना ती परत नाही येत, हे दिवस आहेत ते परत नाही येत. म्हणजे आपल्याला काहीतरी करायचंय तर आपण म्हणतो दे रे हारी पलंगावरी, आई तर कोणी देणार नाही, त्यासाठी आपल्याला मेहनत करावं लागते. आणि एक वय असतं काम करण्याचं, ते वय निघून गेल्यानंतर आपल्याला पश्चाताप होतो की अरे मला काहीतरी करायला पाहिजे होतं, मी शिमी माझ्या उगाच माझ्या पाठीमागून ती आली, ती शिकली, ती पुढे गेली. तर मग असा पश्चाताप करण्यापेक्षा तिला पण पुढे न्या, तुम्ही पण पुढे जा. जी कोण तुमची मैत्रीण असन, कोण असेल, बघा आपण चांगला सल्ला द्यायचं काम करायचं, समोरच्याला आवडत नाही आवडून त्यांचा प्रश्न राहिला.
तर व्हिडिओ मला खरं म्हणजे काढायचीच नव्हती, मी सहज सुरुवात केली, ती कॉमेडी करत होतो, पण मम्मी आता एवढं काय सगळं सांगून गेले तर एक व्हिडिओ तयार झाला. तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि शिकण्यासारखा व्हिडिओ आहे. तर खूप काही सांगितलं तुम्हाला, तर असाच सपोर्ट राहू द्या. तर चला, गुड नाईट.